नमस्कार. आपण सगळेच अम, एका विचित्र शर्यतीत धावत असतो, नाही का? आपलं मन सतत भूतकाळात किंवा भविष्यकाळात भटकत असतं आणि या सगळ्यातनं वर्तमानात शांतपणे जगण्याचा जो अनुभव आहे तो जणू हरूनच गेलाय. पण यावर आपल्या भारतीय परंपरेत एक खूप सोपा आणि प्रभावी उपाय सांगितला आहे, जो आपल्या श्वासातच दडलाय. आज आपण त्याच साधनेबद्दल बोलणार आहोत, सोहम साधना. आणि यासाठी आपण Vidyavachaspati Vidyanand यांचं जे अभ्यासपूर्ण लिखाण आहे त्याचा आधार घेतोय. आपला उद्देश फक्त ही साधना कशी करायची हे शिकणं नाही, तर तिच्या मुळाशी असलेलं तत्वज्ञान आणि आपल्या आयुष्यात ती काय बदल घडवू शकते हे समजून घेणं आहे.
अगदी अगदी महत्वाच्या मुद्द्याला हात घातलात तुम्ही. कारण या धावपळीच्या आयुष्यात आपण श्वास तर घेतो, पण त्याकडे लक्ष देत नाही. भारतीय परंपरेत श्वास म्हणजे केवळ एक म्हणजे एक बायोलॉजिकल प्रोसेस नाहीये. तो आपल्या शरीर, मन, भावना आणि आपली चेतना या सगळ्यांना जोडणारा एक अदृश्य सेतू आहे. आणि सोहम साधना आपल्याला बरोबर याच सेतूवरून चालायला शिकवते, जेणेकरून आपण अम, केवळ श्वासाच्या नव्हे तर आपल्या अस्तित्वाच्या उगमापर्यंत पोहोचू शकतो.
इथेच तर खरी उत्सुकता आहे. चला, आपण मूळ शब्दापासूनच सुरुवात करूया का? सोहम हा शब्द आपण अनेकदा ऐकतो आणि त्याचा तोच मी आहे असा एक सरळ अर्थही आपल्याला माहिती असतो. पण हा फक्त एक शाब्दिक अर्थ आहे की यामागे काहीतरी खूप खोल दडलंय? आणि मला या साधनेबद्दल एक गोष्ट खूपच आकर्षक वाटते की यात तुमचा गुरु बाहेर कुठे नसतो, तर तुमचा सहज चालणारा श्वास तुमचा मार्गदर्शक बनतो.
बरोबर. हीच हीच तर या साधनेची खासियत आहे. सोहम या शब्दाची आपण फोड केली तर सो म्हणजे तो, म्हणजे ते वैश्विक चैतन्य, ती परमतत्व शक्ती, आणि हम म्हणजे मी. पण हे केवळ तोच मी आहे असं तोंडाने म्हणणं नाहीये. उपनिषदांमधलं जे प्रसिद्ध महावाक्य आहे, अहम ब्रह्मास्मी, त्याचं हे एक प्रकारे श्वासारूपी अनुभवात्मक प्रकटीकरण आहे. म्हणजे बघा, जिथे ज्ञानमार्गाला शब्दांची आणि तर्काची गरज लागते, तिथे ही साधना आपल्याला थेट अनुभवातून तेच सत्य दाखवते की आपली वैयक्तिक चेतना आणि ती वैश्विक चेतना या वेगळ्या नाहीतच.
अच्छा, म्हणजे हे अद्वैत तत्वज्ञानाचं एक साधं व्यावहारिक रूप झालं. ते तत्वज्ञान जे सांगतं की आत्मा आणि परमात्मा, म्हणजे आपण आणि हे विश्व मुळात एकच आहोत. मग या साधनेची जी वैशिष्ट्य सांगितली जातात ती याच मूळ विचारातून येतात का?
अगदी. याची वैशिष्ट्य म्हणजे त्या तत्वज्ञानाचे नैसर्गिक परिणाम आहेत असं म्हणता येईल. पहिलं, ही साधना वैश्विक का आहे? कारण ती श्वासावर आधारित आहे आणि श्वास धर्म, पंथ, वय किंवा संस्कृती बघत नाही, की नाही?
बरोबर.
दुसरं, ती मन शांत का करते? कारण जेव्हा तुम्ही तोच मी आहे या भावात स्थिर होता, तेव्हा तुमची ओळख तुमच्या छोट्याशा चिंताग्रस्त मनापुरती मर्यादित राहत नाही. तुम्ही त्या विराट अस्तित्वाचा भाग बनता आणि मग छोट्या छोट्या गोष्टींचा ताण आपोआपच कमी होतो.
आणि तिसरं, जे सर्वात महत्त्वाचं आहे, ते म्हणजे ही साधना हळूहळू आपला अहंकार, आपला मीपणा कमी करते आणि यातूनच ते सूत्र जन्माला येतं, ही साधना करणे कमी आणि होणे अधिक शिकवते.
हे करणे कमी आणि होणे अधिक, हे खूप खोल आहे, पण मला वाटतं की आपल्या समाजात याच्या अगदी उलट शिकवलं जातं. सतत काहीतरी करण्यावर, मिळवण्यावर, अचीव्ह करण्यावर भर दिला जातो. मग या साधनेला आपल्या या धावपळीच्या आयुष्यात जागा कशी द्यायची? हे होण्याचं तत्वज्ञान ऐकायला खूप छान वाटतं, पण प्रत्यक्षात ते अनुभवायचं कसं? याची काही सोपी पद्धत आहे का?
हो, आणि हाच तर खरा संघर्ष आहे. पद्धत अतिशय सोपी आहे, पण आपला तो करण्याचा अट्टहास आहे ना, तो तिला अवघड बनवतो. याची सुरुवात अगदी साधी आहे. एक शांत जागा निवडा. जमिनीवर मांडी घालून किंवा अगदी खुर्चीवर आरामात बसा. फक्त कणा ताठ, पण शरीर एकदम रिलॅक्स हवा. डोळे हळुवारपणे मिटून घ्या. आता फक्त आपलं लक्ष नैसर्गिकरित्या आत येणाऱ्या आणि बाहेर जाणाऱ्या श्वासावर आणा. श्वास बदलायचा नाही, त्याला लांबवायचा नाही, रोखायचा नाही. तो जसा आहे तसाच, फक्त त्याचे साक्षी बनायचं.
इथपर्यंत ठीक आहे, पण मग सोहम कुठे येतं? आणि इथेच अनेकांना अडचण येते, ती म्हणजे विचारांची. श्वासावर लक्ष केंद्रित करायला जातो आणि मनात विचारांचं वादळ सुरू होतं. त्याला सामोरं कसं जायचं?
बरोबर. जेव्हा मन थोडं स्थिर व्हायला लागतं, तेव्हा श्वास आत घेताना मनातल्या मनात सोचा ध्वनी किंवा त्याचा भाव अनुभवायचा आणि श्वास बाहेर सोडताना हमचा. हे तोंडाने म्हणायचं नाही किंवा जबरदस्तीने आठवायचं नाही. हा एक सहज भाव आहे, जणू काही श्वासच तो ध्वनी उत्पन्न करत आहे.
अच्छा.
हं. आता राहिला प्रश्न विचारांचा. विचार येणं स्वाभाविक आहे. साधना म्हणजे विचार थांबवणं नव्हे, तर विचारांमध्ये न वाहून जाणं. याचं एक सुंदर उदाहरण आहे. आपण म्हणजे आकाश आहोत आणि विचार म्हणजे ढग. ढग येतात जातात, काळे येतात, पांढरे येतात, पण आकाशामुळे त्यांना काही फरक पडत नाही. ते शांतच राहतं.
हम्म.
त्यामुळे विचार आले की त्यांच्याशी भांडायचं नाही, त्यांना फक्त पाहायचं आणि आपलं लक्ष पुन्हा श्वासाच्या सो हम या नैसर्गिक लयीकडे आणायचं.
एक मिनिट, म्हणजे श्वास घेताना सो आणि सोडताना हम ह्याचा फक्त भाव आणायचा. मग हा एक प्रकारचा मानसिक जपच झाला ना? यात आणि आपण जो राम राम किंवा इतर कोणताही मंत्र जपतो त्यात नेमकं काय फरक आहे?
खूप खूप चांगला आणि महत्त्वाचा प्रश्न आहे हा. वरवर पाहता सारखं वाटू शकतं, पण यात एक मूलभूत फरक आहे. कोणताही मंत्र जेव्हा आपण जपतो, तेव्हा त्यात एक कर्ता असतो. मी जप करतोय, त्यात एक प्रयत्न असतो. याउलट सोहम हा अजपा जप मानला जातो.
अजपाजप.
हो, म्हणजे जो जप तुम्ही करत नाही तो आपोआपच चोवीस तास तुमच्या आत सुरू आहे. श्वास आत घेण्याचा ध्वनी सो सारखा आहे आणि बाहेर सोडण्याचा हम सारखा. ही एक नैसर्गिक क्रिया आहे. साधनेत आपण काही नवीन निर्माण करत नाही, तर जे आधीपासूनच घडत आहे त्याबद्दल फक्त जागरूक होतो. आपण कर्ता न बनता केवळ साक्षी होतो. हा कर्तेपणा सोडणं आणि साक्षी होणं हाच यातला मुख्य फरक आहे.
वाह! म्हणजे आपण मंत्र जपत नाही, तर आपल्या आत जो नैसर्गिक जप सुरू आहे त्याला फक्त ऐकतो किंवा अनुभवतो. हे खूपच सूक्ष्म पण महत्वाचं आहे. पण माझा एक वैयक्तिक अनुभव आहे आणि कदाचित अनेक श्रोत्यांचाही असेल. मी हे करून पाहण्याचा प्रयत्न केला, पण पाच मिनिटातच माझं लक्ष शंभर ठिकाणी गेलं. ऑफिसचे विचार, घरचे विचार. मला तर वाटलं की ध्यान करण्याऐवजी माझं मन जास्तच अस्थिर झालंय. हे सामान्य आहे का?
हे केवळ सामान्य नाही, तर साधनेच्या सुरुवातीच्या टप्प्याचं ते एक महत्त्वाचं लक्षण आहे. कल्पना करा, एका खोलीत खूप धूळ आहे, पण अंधारामुळे ती दिसत नाहीये.
हम्म.
तुम्ही दिवा लावताच ती सगळी धूळ तुम्हाला दिसायला लागते. तुम्हाला वाटतं दिवा लावल्यामुळे धूळ झाली, पण तसं नसतं. धूळ आधीपासूनच असते, दिवा लावल्यामुळे ती फक्त दिसू लागते.
अच्छा.
तसंच मनाचं आहे. ते आधीपासूनच अस्थिर असतं, पण आपण इतर कामात व्यग्र असल्यामुळे ते जाणवत नाही. जेव्हा तुम्ही शांत बसून आत पाहता तेव्हा तुम्हाला ती सगळी अस्थिरता जाणवायला लागते. त्यामुळे घाबरून जायचं नाही, हा प्रक्रियेचाच एक भाग आहे. रोज थोडा वेळ बसण्याचा सराव केला की हळूहळू हे विचारांचं वादळ शांत होतं.
म्हणजे सुरुवातीला होणारी ही अस्वस्थता म्हणजे प्रगतीचं लक्षण आहे, अपयश नाही, हे समजणं खूप महत्वाचं आहे. मग जेव्हा साधक या सुरुवातीच्या टप्प्याच्या पुढे जातो, तेव्हा नेमके काय आंतरिक बदल घडायला लागतात?
सर्वात पहिला आणि मोठा बदल एका मूलभूत जाणीवेत होतो. आपल्याला वाटतं की आपण श्वास घेतो, पण खरं तर श्वास घडतो. तो आपोआप येतो, आपोआप जातो. ही एकच जाणीव कर्ता म्हणून जगण्याच्या आपल्या अट्टहासाला सुरुंग लावते. आपल्याला कळायला लागतं की जीवन हे आपण चालवत नाही, तर ते आपल्यातून वाहतंय.
हो.
या सत्याचा हा पहिला थेट अनुभव असतो आणि या एका अनुभवातून अहंकार हळूहळू विरघळायला लागतो. कारण ज्या श्वासावर आपलं जीवन अवलंबून आहे तोच जर आपल्या नियंत्रणात नाही, तर बाकीच्या गोष्टींवर नियंत्रण मिळवण्याचा अट्टहास किती व्यर्थ आहे हे लक्षात येतं.
म्हणजे थोडक्यात ही साधना आपल्याला आपल्या अस्तित्वाच्या ऑटो पायलट मोडबद्दल जागरूक करते. श्वास आपोआप चालतो, शरीरातल्या अब्जावधी क्रिया आपोआप चालतात, तसंच जीवनही चालतंय आणि आपण उगाचच स्टिअरिंग व्हील घट्ट धरून बसलो आहोत या विचाराने की गाडी मीच चालवतोय.
अगदी उत्तम, अगदी उत्तम उदाहरण आहे. आणि साधना म्हणजे ते स्टिअरिंग व्हील हळूच सोडून देण्याचा, त्या प्रवाहावर विश्वास ठेवण्याचा सराव.
जेव्हा हा विश्वास वाढतो तेव्हा भावनिक संतुलन आपोआप येतं, कारण मग आपला आनंद किंवा दुःख बाह्य परिस्थितीवर कमी आणि आंतरिक स्थिरतेवर जास्त अवलंबून राहतो. आत्मविश्वास वाढतो, पण तो अहंकारी नसतो. तो सहज असतो, शांत असतो.
हे खूपच गहन आहे. पण मग या साधनेबद्दल काही गैरसमज सुद्धा नक्कीच असतील, जसं की यातून काहीतरी चमत्कारिक शक्ती मिळतील किंवा काहीतरी अद्भुत अनुभव येतील अशा अपेक्षा लोक ठेवतात. त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच, आणि ते गैरसमज दूर करणं अत्यंत आवश्यक आहे. सोहम साधना म्हणजे काय नाही हे आधी समजून घेऊया. पहिलं, ही कोणतीही कर्मकांडात्मक पूजा किंवा विधी नाही. दुसरं, यातून चमत्कार घडवण्याची किंवा सिद्धी मिळवण्याची अपेक्षा करणं म्हणजे म्हणजे हिऱ्याच्या शोधात जाऊन काचेचे तुकडे गोळा करण्यासारखं आहे.
बरोबर.
सर्वात मोठा चमत्कार म्हणजे स्वतःला ओळखणं, आणि ही साधना त्यासाठीच आहे. आणि तिसरं, ही कोणत्याही बाह्य गोष्टीवर अवलंबून नाही. या साधनेचं खरं स्वरूप काय आहे? तर ती एक अंतर्मुख करणारी सजगतेची म्हणजे माइंडफुलनेसची साधना आहे. ती आपल्याला बाहेरच्या जगातून आतल्या जगात घेऊन जाते. लोकांची चमत्काराची अपेक्षा का असते? कारण त्यांना वाटतं की काहीतरी बाहेरून मिळवल्याने ते पूर्ण होतील. ही साधना बरोबर उलटं शिकवते. तुम्हाला काहीही मिळवायचं नाही, कारण तुम्ही मुळातच पूर्ण आहात. फक्त त्यावर विचारांची आणि अहंकाराची धूळ साचली आहे. ती बाजूला सारण्याचं काम ही साधना करते.
म्हणजे सोहम साधना ही केवळ एक टेक्निक नाही, तर जगण्याकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन आहे. कर्तेपणाच्या ओझ्यातून बाहेर पडून अस्तित्वाच्या सहज प्रवाहाशी एकरूप होण्याचा हा एक मार्ग आहे. शब्दांच्या, विचारांच्या आणि आपण स्वतःला दिलेल्या ओळखींच्या पलीकडे जाऊन आपल्या मूळ स्वरूपाला अनुभवण्याचा हा प्रवास आहे.
अगदी अचूक. रोजच्या धावपळीच्या जीवनात, कामाच्या तणावात, नात्यांच्या गुंतागुंतीत आपण स्वतःलाच विसरून जातो. अशावेळी दिवसातले फक्त दहा पंधरा मिनिटं जरी आपण आपल्या श्वासासोबत बसण्याची सवय लावली तर आपल्याला एक स्थिर केंद्र मिळतं. एक असं अँकर मिळतं जे बाहेरच्या वादळात आपल्याला स्थिर ठेवतं. जीवनातील अनेक गुंतागुंतीच्या गोष्टी आपोआप सोप्या वाटू लागतात, कारण त्या सोडवण्यासाठी लागणारी आंतरिक शांतता आणि स्पष्टता आपल्याला मिळू लागते. श्वास येतो, सो श्वास जातो. हम्म आणि या सहज प्रक्रियेत साधना घडत राहते.
आजच्या या सखोल चर्चेतून एक अत्यंत सुंदर आणि सोपा मार्ग आपल्यासमोर उलगडला गेला. धन्यवाद.
जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जातो. जर आपला श्वास आणि आपलं जीवन हे दोन्ही कोणत्याही विशेष प्रयत्नांशिवाय एकाच नैसर्गिक आणि सहज प्रवाहात घडत असतील, तर मग आपण जीवनातील प्रत्येक लहान सहान गोष्टीवर नियंत्रण मिळवण्याचा इतका अट्टहास का करत असू? यावर नक्की विचार करा.